कवितेचा कार्यक्रम होणार आहे हा, पण काही लोक दोन चार चालले
तर आम्ही लक्ष्मीने हे केलं, सांगितलं आणि ते कार्यक्रम पत्रिका बघितल्याच्या नंतर एक वेगळं, म्हणजे मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये असा कार्यक्रम झालेला नाही कदाचित. हा पहिला कार्यक्रम आहे की अशा पद्धतीनं करणं आणि या कार्यक्रमातून नक्कीच हा कार्यक्रम इतर मुलांना, आई वडिलांना सुद्धा प्रेरणादायी ठरणार आहे की कशी मुलं आपण घडवली पाहिजे, तर मुलं आपली कशी नावं काढतात किंवा समाजामध्ये त्यांचं काय होतं ना. लक्ष्मी अनेक याच्यामध्ये काय म्हणतात ना, अनेक पिढ्यांना प्रेरणादायी, आमच्यासारख्यांना ती सोबत घेते आणि आम्ही जे महाराष्ट्रातून वेगवेगळे लोक आलो तर सगळ्यांच्या ओळखी झाल्या. आम्ही फक्त सोशल मीडियावर एकमेकांना भेटलो, परंतु हे खूप हे झालं आणि आम्हाला खूप काही शिकायला पण मिळालं. खरं तर असं बोलायला आत्ता हे बोलायला नाही पाहिजे, परंतु हा कार्यक्रम असा की असं वाटतं, अरे आपल्या घरातील माणूस एखादं गेलं तर आपण असंच करायला पाहिजे का? पण हे व्हायला म्हणजे हे की बाबा ह्या त्या आठवणींना उजाळा देणं, त्यांची डॉक्युमेंटरी करणं आणि एक वेगळ्या पद्धतीनं. मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा कीर्तनात बसले. मी खरं प्रॉपर सांगते, मी पहिल्यांदा बसले आणि ते श्यामसुंदर महाराज ज्यांना आणलं होतं ते पण संवैधानिक मार्गाने ते जे सांगणारे होते, कर्मकांड वगैरे न करता कसं कीर्तन केलं जातं, ते एक हा एक प्रेरणादायी एक गोष्ट आहे, ती पण शिकायला मिळाली. आणि नुकताच कायद्याने वागा लोकचळवळीचा लक्ष्मीला कार्यक्रम पुरस्कार पण मिळाला, त्याच्याबद्दल सुद्धा तिचं अभिनंदन करते आणि तुझ्यामुळे आम्हाला सगळ्यांना प्रेरणा मिळाली आणि असेच पिढ्या आपल्या घडल्या पाहिजे, सोबती राहू आणि संगतीनं काम करूया. जातच असते. लोकशाही आहे.
एक मिनिट, एक मिनिट.